कर्जत जामखेड मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार रोहित पवार विरुद्ध प्राध्यापक राम शिंदे यांच्यात थेट लढत होईल अशी शक्यता असली तरी येत्या काळात मोठ्या राजकीय घडामोडी होण्याची शक्यता आहे. आमदार राम शिंदे विधान परिषदेचे सभापती होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून अशावेळी रोहित पवारांना चितपट करण्यासाठी सर्वपक्षीय विरोधक एकत्र येत आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात नव्या समीकरणांची नांदी झाल्याचं बोललं जात आहे. कर्जत जामखेड मतदारसंघ खुला झाल्यानंतर जामखेडमधून फक्त प्राध्यापक राळेभात यांनीच निवडणूक लढवली. कर्जतमधून राजेंद्र फाळके, प्रवीण घुले, बापूसाहेब देशमुख, अंबादास पिसाळ यांनी निवडणूक लढवली, परंतु प्रत्येक वेळी राम शिंदे यांनीच बाजी मारली. आता सर्वच राजकीय परिस्थिती बदलली आहे. त्यामुळे प्राध्यापक राळेभात यांना शुभेच्छा देताना नेत्यांचा सूरही बदललेला दिसला. राजेंद्र गुंड यांनी या जागेवर अजित पवार गटाचा दावा असल्याचं स्पष्ट केलं.
आबाचं आणि माझं 2007मध्ये आम्ही जिल्हा परिषद सदस्य एकत्र झालो. तेव्हापासून आबाचे आणि माझे चांगले संबंध आहेत. आम्ही जिल्हा परिषदमध्ये 5 वर्ष एकत्र काम केलं. आबांचा स्वभाव वाढला. 2009ला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून मी उमेदवारी मागत होतो त्यावेळेस मला उमेदवारी नाही मिळाली. आमचा एक ग्रुप झाला. त्या ग्रुपमध्ये असं ठरलं की उमेदवारी नाही मिळाली तर आपण अपक्ष निवडणूक करू. सगळ्या जामखेडकरांनी मला आग्रह केला की तुम्ही कर्जत जामखेडची उमेदवारी अपक्ष करा. पण आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी विरोध केल्यामुळं मी ती उमेदवारी करू शकलो नाही. मग मधु आबांनी आणि सगळ्या जामखेडकरांनी सांगितलं, तुम्ही जर उमेदवार नसाल तर मी उमेदवार, तुम्ही मला साथ दिली पाहिजे. त्या हिशोबामध्ये आम्ही ती मान्य केलं आणि मधु आबाचं 2009ला काम केलं. आज त्यापासून आबाजींना आमचे संबंध येतं आणि त्या संबंधाच्या हिशोबावर आत्तापर्यंत आबांचं कोणताही कार्यक्रम असलं, आबांच्या घरातलं सुख दुःख असलं तरी आमचं येणं जाणं हे कायमस्वरूपी जामखेडला होत राहिलेलं आहे. ह्याला काय इलेक्शनचा किंवा ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी कोणतीही त्यामध्ये नाही.
बरं, 2024ला काय वाटतं, कर्जत जामखेडची उमेदवारी कुणाला मिळावी असं काय वाटतं?
आता तसं पाहिलं तर 2024ची निवडणूक 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसकडून रोहितदादा पवार, आम्ही त्यावेळेस इच्छुक होतो. माझी मिसेस जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषा गुंड इच्छुक होती, पण त्यावेळेस आम्हाला थांबवलं की बाबा राम शिंदे फार मोठे आहेत, खूप मोठी ताकद आहे, तुम्हाला शक्य होणार नाही, असं करून आम्ही थांबलो. काय हरकत नाही. ती जागा राष्ट्रवादीला होती. आमदार रोहित पवार राष्ट्रवादीची निवडून आले. आता 2024ला जर विचार केला तर ती जागा राष्ट्रवादीचीच आहे ना, घड्याळाचीच आहे ना. त्यामुळं आम्ही त्या जागेवर हक्क दाखवतोय की आमची ती विनिंग जागा आहे, ती आम्हाला मिळाली पाहिजे. त्या पद्धतीने श्रेष्ठी शेवटी वर निर्णय घेईन भाजप का राष्ट्रवादी. पण आमची अपेक्षा आहे की अजितदादा पवार राष्ट्रवादीला ही जागा मागून घेतील आणि त्या ठिकाणी सर्वे करून कोणाची ताकद चांगली, कशी ताकद आहे, ह्या पद्धतीने उमेदवारी त्या ठिकाणी दिली जाईल.
खूप मोठ्या योजना आणले, 14,000 सायकली वाटलेत. काल परवा त्यांनी ते कुकर, आता लग्नाच्या घरी जिथं लग्न झाले तिथं कुकर काही साहित्य दे, भजनावाल्याला भजनी मंडळाचं साहित्य दे, अशा अनेक गोष्टी सहली काढणार आहे. ते आता तुळजापूरची सहल आहे, प्रत्येक महिलेला तुळजापूरला जायचं आणि तीर्थक्षेत्र करून आणायचं, ही सुद्धा स्कीम त्याची याद्या बिद्या चालू आहेत. ह्या स्कीम होणार आहेत.
त्या स्कीमवर लोक काही बळी पडतील म्हणून मला नाही वाटत, कारण मला सुद्धा लोकांचा बऱ्यापैकी अंदाज कळतो, कारण मी 88 पासून राजकारणात आहे. मी जितक्या वेळा उभं राहिलो ते जास्त वेळा पडलो पण असन, इलेक्शनमध्ये हरलो पण असन, पण आले निवडून आलो ते त्यावेळेस त्या कशामुळं आलो का आलो या गोष्टी मला मान्य आहेत. म्हणून
बाप्पा, लोकसभेचं गणित पाहता अजितदादा गट हे महायुतीत आलं, परंतु हे लोकसभेला विखे पाटलांना असं अजितदादांचा फारसा फायदा झालेला दिसत नाही, काय वाटतं तुम्हाला?
कारण अजितदादा हे आले तेव्हा नेटकंच इलेक्शन लगेच लागलेलं आहे. अजितदादाला थोडा संधी किंवा वेळ त्या ठिकाणी मिळालेला नव्हता. पक्ष विलिनीकरण जाऊ होतं वरच्या लेवलला, तेव्हा ती खालच्यापर्यंत जाऊस तर सुद्धा वेळ जातो. खालच्याला बऱ्याच गोष्टी पटत नाही नेत्याने केलेल्या. उद्या मी एखादा निर्णय केला तर माझ्या सगळ्याच लोकांना आवडतं असं काही नाही. आता अजितदादाचा मुख्य कार्यकर्ता म्हणून पार्टी प्रदेशला काम करते राजाभाऊ गुंड, त्यांना सुद्धा त्यांची लोक आवरत नव्हती. म्हणजे सुजयला मत दी म्हणलं तर ती लोक म्हणायची तुमच्या वेळेस बघू, तुम्ही थांबा, आम्हाला नका शिकू, लोकसभेचे इलेक्शन आहे. ह्या गोष्टी लवकर रुजवत नव्हत्या ना. आता ते हळूहळू सेफ होते.
काय कर्जतमध्ये उमेदवारी प्रवीण घुलेल गेले तर तुमच्याकडून कधी बंडखोरी करण्यात येईल असं वाटतं?
आमची बंडखोरी नाहीच आहे आता कुणाचीच. आम्ही कुणाचं नाव पण घेत नाही, ह्याला उमेदवारी द्या आणि त्याला उमेदवारी द्या. आम्ही आमचे प्रयत्न करतोय आम्हाला मिळावं म्हणून. काय आम्हाला कुणाला एक जणाला मिळेल, ज्या पक्षाची कोणत्या पक्षाची मिळाली त्या पक्षाचं काम, त्या उमेदवाराचं काम करायचं. पक्ष पण आम्ही बघणार नाही दादा, कारण फार झालं पक्ष बी मर्यादेच्या बाहेर येत नाही तोपर्यंत आम्हाला थांबून उपयोग नाही. आता आमचं आता साठी वलांडले आम्ही, त्यामुळं आता पुढं बाय करायचा विषय राहिला नाही, त्यामुळं ह्या गोष्टी आम्ही आता थांबून नाही बघणार.
म्हणजे तरुणांना वाव देणार, राजाभाऊ सारखे, प्रवीण घुले सारखे, नामदेव देवा राऊत असतील किंवा मधुकर राळेभात असतील.
हा कुणी अहो मी काय म्हणतो, कुणी असू आमच्या उमेदवारी आपण आता राजाभाऊ राष्ट्रवादीत आहे, अजितदादा गटात, ती त्यांना उमेदवारी मागतात. मी भाजपमध्ये, मी भाजपच्या पार्टीला उमेदवारी मागतोय. शेवाळे साहेब काँग्रेसमध्ये, ते काँग्रेसला उमेदवारी मागतात. अनेक लोक निरनिराळ्या पक्षात उमेदवारी मागतात. ज्याला पक्षाने उमेदवारी दिली त्याचं काम करू.
मागील वेळी रोहित पवारांसाठी जीवाचं रान करणारे आता बदलत्या परिस्थितीत वेगळा विचार करणार असल्याचंही चित्र आहे. त्यामुळे आगामी काळात कर्जत जामखेड मतदारसंघातील राजकीय हालचाली महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अंबालिका कारखाना कर्जतमध्ये आहे. त्यांना मानणारा 20,000चा गठ्ठा आहे. तसेच भाजपची ताकद मतदारसंघात मोठी आहे. यामुळे आमदार रोहित पवार मतदारसंघात एकाकी पडत असल्याचं चित्र तयार झालंय. ही त्यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते.
आम्ही कुठं नाही मोठं झालं तर नंतर MIDCचा गाजर बघू ना, MIDC करा गाजर बाप्पा. मी गेल्या वेळेस प्रचार करताना बारामतीत एवढं गुणगान गायचं, काय करू पर्याय नाही मला, कारण आम्हाला राम शिंदे पाडायचं होतं.
राम शिंदे त्यावेळेस हव्यात होते, कारण मला त्या दोन्ही मतदारसंघात आम्हाला उमेदवारच नाही, मला जोडीदारच नाही पाहिला. नाही जोडीदार पाहिला म्हणजे की आमच्या सगळे म्हणजे चला बाहेरून आणू, आणलं बाहेर. म्हणजे एखाद्याने काही वक्तव्य केलं तर त्याची अडचण निर्माण होते. आपण तरी आता बापानी वकील साहेब आहेत, शेवाळे साहेब आहेत, गुंड साहेब, आता हे सगळे बागायती क्रियातले लोक आहेत. आपण सिरियस क्रियातले, त्यांना कुकडीचं पाहिजे, त्यांचा प्रपंच जोरात आहे. आमच्याकडे पण म्हणलं तिथं राष्ट्रवादीचे पुढे काहीच म्हणलं जाहीर इथं राष्ट्रवादीचे पुढारी दिसतात का बाबा? आमचे म्हणजे आम्ही आपल्या असे आहेत की कुणी चोर दिसला तर पांघरून घेऊन झोपणारी माणसं, पांघरून घेऊन झोपायचं चोर दिसला आणि साप आला की त्याच्यात छाती काढून काढायची. ग्रामीण भागातले कमी उत्पादनातले आम्ही आहेत, आमची हिंमत फार मोठी आहे, आम्ही फार मोठी हिंमत नाही करणार. परंतु एक गोष्ट निश्चित, एकदा ठरवलं की आमच्याकडे लोक काटा बी करतात थोडे, म्हणजे ठरलं की काटा आलं तर विचार करतो. माणसं काय करू शकतील हे गॅरंटी सांगतो की आमची माणसं एकदा निश्चय केला तर तुम्ही हे सगळं भिन्न आहे, ते झूट आहे. माणूस फक्त एक महत्वाचा आणि माणूस म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं तर काही होऊ शकतं एवढं निश्चित. जेव्हा वेगवेगळी नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस त्या ठिकाणी कुठला धर्म जात मानला जातो, कुठला प्रांताचा विचार केला जातो. आता दोन आपत्ती आल्या की गावचे गाव घातलं गेलं डोंगराखाली नोएडामध्ये. त्यावेळेस त्यांनी म्हणलं ना हे हिंदूंचं घर आहे, हे मुस्लिमाचं घर आहे, हे आणखी बौद्धाचं घर आहे, असं कुठला विचार झाला. त्या प्रत्येक घरावरती डोंगर टाकताय. ही नैसर्गिक आपत्ती ज्याप्रमाणे जात धर्म पाळत नाही त्या पद्धतीने प्रत्येक माणसाने जगण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असेल, पण आपण माणूस म्हणून व्यवस्थित जगलं पाहिजे हे फार महत्वाचं. तुम्ही सगळेजण मला शुभेच्छा देण्यासाठी आले. काहींना वाटतं की राजकारण आहे, बऱ्याच जण म्हणले की तुम्ही भांडी आवडणार आहे, काही जण म्हणले तुम्ही आता कुठल्या तरी पक्षाकडून उभा राहणार आहे, काही जण म्हणतात तुम्हाला उमेदवारी पाहिजे. मला असं वाटतं की मी का म्हणून नाही मला उमेदवारी पाहिजे, मी का म्हणून नाही मी इलेक्शन लढवलं पाहिजे, मी का म्हणून नाही मी आमदार झालो पाहिजे, का नाही म्हणून नाही, माझा हक्क नाही का? लोकशाहीने ते आम्हाला दिलं नाही का? हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस ते म्हणू शकतो. हा लोक निवडून देतील, ठरवतील पक्ष. खरं तर राजकीय या ठिकाणी बोललं नाही पाहिजे. तुम्ही माझ्यासाठी मी दीर्घ आयुष्य हो यासाठी किंवा माझा भविष्यातलं आयुष्य आरोग्य संपन्न जावं यासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आला. परंतु मला हे राजकीय मंडळी आल्यावर थोडं बोलावं लागतं. नाही बोललं तर लोक म्हणजे त्यांनी सोडून दिलं नाही, त्यांचं काय राहिलं नाही असंही म्हणतात लोक. आपण जर नाही बोललो, म्हणजे राजकारणावर बोललो नाही, याचं काय राहिलं नाही, याच्या मागे कुणी दिसत नाही, असं सरळ म्हणून टाक. आणि मग आता हा सोशल मीडियाचा भाग आहे. आता कदाचित उद्या असं सांगतील की यांच्या वाढदिवसाला 5-50 माणसं नव्हते, सांगताना काही सांगत नाही. दुसऱ्या एखादा माझा जवळचा म्हणलं तर हजार माणसं येऊन गेले असंही म्हणत. आणि मग ज्याच्या ज्याच्याकडे जशा जशा पद्धतीने मेसेज जाईल तशा तशा पद्धतीने माणसं विचार करतात, माणसं बघत असतात. परंतु मित्रांनो, मी बऱ्याच वेळेस सांगत असतो की ज्याची नाळ या भूमीशी जोडलेली आहे, जो माणूस या भूमीला चिकटलेला आहे किंवा या काळ्या मातीशी प्रामाणिक आहे, ते माणसाचं तुमचा आमचा काहीतरी भविष्याचा विचार चांगला करू शकतो. आणि अशा प्रामाणिक माणसाच्या बरोबर आपण कायमस्वरूपी राहावं. हे तुम्हाला माझ्याबरोबर राहतं म्हणणार असं नाही. प्रत्येकाला आपला वेगळा विचार आहे, प्रत्येकाला आपला वेगळं मत आहे. ते प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने मांडलं पाहिजे, बोललं पाहिजे, केलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी आपण करत राहू. इलेक्शनचा काळ आहे, त्यावेळेस इलेक्शनच्या गोष्टी लोकांमध्ये आमचे बाप्पाजी असतील, मुंडे साहेब असतील, रोज लोकांत फिरत आहे की आपण का नाही कर्जत तालुक्याचा बोलतो. तुमचा विचार आहे, गेल्या 25 वर्ष जामखेड तालुक्यात, 25 35 वर्ष जामखेड तालुक्याचा आमदार होता. पहिले 5 वर्ष कर्जत तालुक्यात होता, 35 वर्ष जामखेड तालुक्यामध्ये 5 वर्ष परत तुम्हाला मिळाले. आता कर्जतचा नाही, जामखेडचा नाही. बघा माझं परिस्थिती आपल्याला वेगळ्या जागेवर घेऊन जाते, परंतु देशाचं हित, समाजाचं हित, लोकांचं हित या गोष्टीचा विचार करून आपण पुढचे पाऊल उचलले पाहिजे. निश्चित पुढचं पाऊल उचलताना कर्जत, जामखेड किंवा या दोन्ही तालुक्यातील जी जी सुज्ञ चांगली मंडळी ज्या पद्धतीने विचार करेल त्या पद्धतीने आपण निर्णय घेऊ. निश्चित हा निर्णय जामखेड कर्जत तालुक्याच्या लोकांच्या हिताचा असेल, त्या हितामध्ये तुमचं आमचं सामान्य जनतेचं हित असेल, अशा हिताबरोबर मी तुमच्याबरोबर कायम राहील. आपण सर्वजण मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलात, आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. आपले खूप खूप ऋण व्यक्त करतो.
प्रतिनिधी नासिर पठाण, Mahanagar news bureau, Jamkhed.